एक स्थान पे मैं भजन गा रहा था तो वहाँ पे मुझसे कहा गया वंस मोर, मैंने फिर सुनाया। फिर बोले वो वंस मोर, मैंने फिर सुनाया। चार पांच बार जब उन्होंने कहा तो मैंने कहा आपको बहुत अच्छा लग रहा है। बोले अच्छा नहीं लग रहा, जब तक ठीक से नहीं गाओगे ऐसे ही कहते रहेंगे। अच्छा, मैं सोच रहा हूँ आप बड़े स्नेह से सुन रहे हैं। प्रस्तुत कर रहा हूँ आपके सामने एक। मोहे देखत आवे हासी, देखत आवे हासी, पानी में मीन पियासी, हाय राम पानी में मीन पियासी। मोहे देखत आवे हासी, देखत आवे हासी, पानी में मीन पियासी, हाय राम पानी में मीन पियासी। आत्मज्ञान बिना सब भटके, आत्मज्ञान बिना सब भटके, कोई मथुरा कोई काशी, आत्मज्ञान बिना सब भटके,
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात.
कोई मथुरा कोई काशी, जो
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा.
हळुवारपणे डोळे मिटूयात. आपला उजवा हात पृथ्वी तत्वावर ठेवायचा आहे. आपला डावा हात मांडीवर असेल. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सात वेळा नेऊया.
जोगी हो कर रहे जंगल में, जोगी हो कर रहे जंगल में, बन बन फिरत उदासी, पानी में मीन पियासे, हाय राम पानी में मीन पियासे.
आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे सात वेळा नेऊया.
कस्तूरी मृगना भी बसत है, कस्तूरी मृगना भी बसत है, ढूंढत है वन माही.
आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार सात वेळा फिरवूयात क्लॉकवाईज.
कस्तूरी कस्तूरी मृगना भी बसत है, ढूंढत है वन माही. पोथी पढ़े पढ़े पंडित.
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपण साक्षात श्री कार्तिकेय आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्राच्या संतुलनाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मध्य नाभी चक्रावर ठेवायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील लक्ष्मी तत्व जागृत करा. कृपा करून आम्हाला समाधानी बनवा.
आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदय हृदय चक्रावर आपल्या डाव्या बाजूला ठेवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला ठेवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्या सहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्या सहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवूयात.
होवे पोथी पढ़ पढ़ पंडित होवे, कौन मिले अविनाशी। पानी में मीन पियासे, मोहे देखत आवे हासी, देखत आवे
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री सहस्रार स्वामिनी आहात. आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्य लहरींवर ठेवूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताईंची अमृतवाणी ऐकू.
हासी, पानी में मीन पियासी, हाय राम पानी में मीन पियासी।
सत्य शोधणाऱ्या सर्व साधकांना आमचा नमस्कार. पूर्वी सुद्धा अनेक वेळा मी सत्याबद्दल आपल्याला सांगितलं होतं, सत्य काय आणि सत्य जाणायचं कसं, सत्य आणि असत्य ह्यातला फरक कसा ओळखायचा, याबद्दल आपल्याला बरंच मी समजावून सांगितलं होतं आधी ह्या पुण्यात, ह्या पुण्यपट्टणममध्ये. पण आपण का सत्य शोधतो ते बघितलं पाहिजे. आज या कलियुगात अनेक तऱ्हेचे असे प्रकार दिसून येतात की मनुष्य घाबरून जातो, त्याला समजत नाही की हे सर्व काय चाललंय.
आणि ही कलियुगाची विशेषता आहे की मनुष्याला भ्रांती पडते, त्याला भ्रांती होते आणि त्या भ्रांतीतून तो बा बावचळून जातो, घाबरून जातो. त्याला समजत नाही की काय सत्य काय आहे, मी कुठे चाललो, हे जग कुठे चाललं, असे अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात डोकावतात. <clears throat> हे आपल्या महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, पण सर्व जगात आहे. सर्व जगाला या कळीच्या महिमाची फार पूर्णपणे जाणीव झालेली आहे. <clears throat> सांगायचं म्हणजे नल आणि दमयंती यांचा जो विरह केला गेला तो कळीने केला. आणि एकदा हा कली <clears throat> नलाच्या हाती सापडला, तर त्याने सांगितलं मी तुझा सर्व नाश करून टाकतो, म्हणजे कोणालाच तुझा उपद्रव व्हायला नको, काही त्रास व्हायला नको. तर तेव्हा कलीने त्याला सांगितलं की हे बघ, माझं आधी तू महात्म्य आहे, ते ऐकल्यावर जर तुला मला मारायचं असलं तर मारून टाक. तर त्याने सांगितलं तुझं काय महत्व आहे, काय महत्व आहे तुझं? तर त्याने सांगितलं माझं हे महत्व आहे की जेव्हा माझं राज्य येईल, म्हणजे जेव्हा कलियुग येईल तेव्हा लोक भ्रांतीत पडतील, हे खरं आहे. पण त्यामुळेच त्यांच्यामध्ये अशी उत्कट इच्छा होईल की आपण शोधून काढावं की मनुष्याचं आयुष्य कशाला इथे आलंय, त्याच्यात पुढे काय आम्हाला करायचं आहे. आणि ह्या शोधात जे आज गिरिकंदरामध्ये परमेश्वराला शोधत फिरतायत किंवा सत्य शोधत फिरतायत किंवा परम शोधत फिरतायत, त्यांना सहजच हा लाभ मिळेल, ह्याची प्रचिती मिळेल. आणि प्रचिती मिळणं हीच खरी ओळख आहे. प्रचितीशिवाय कोणत्याही गोष्टीवर भाळून जाणं ते काही बरोबर नाही. तर मी महाराष्ट्रात जेव्हा कार्याला सुरुवात केली तेव्हा सगळ्यांनी सांगितलं, माताजी इथे पायलीचे पन्नास गुरु आहेत. पायली म्हणजे आपल्याला माहीतच असेल, एक माप असतं. तर एक माप तुम्ही दिलं तर पन्नास गुरु तुम्हाला मिळतील. म्हटलं अरे बापरे, आता कसं काय होणार? आणि लोकांना काय, आमचे हे गुरु, आमचे हे ते गुरु. अहो त्यांनी काही लाभ झाला का तुम्हाला? त्यांची काय प्रचिती आली का? त्यांनी काही तुम्हाला दान दिलं का? किंवा का तुम्ही त्यांच्या मागे धावता? नाही, लिहिलेलं आहे असं की गुरु हा शोधलाच पाहिजे. अहो शोधला पाहिजे, पण जो समोर येऊन उभा राहिला त्याला तुम्ही गुरु कसे म्हणता? आणि असे अनेक गुरु या पुण्यात तर फारच जास्त बोकाळले होते, याबद्दल काही शंका नाही. आणि मी आल्यावर ते सगळे माझ्यावर उसळून पडले तरतरेने, त्याचा काही मला वाईट वाटलं नाही, कारण माहितीच होतं मला ते पालीचे पन्नास आहेत. पण पुढे जाऊन लक्षात आलं माझ्या की इथे लोकांना फार जास्त कष्ट आहे, फार त्रास आहे, अनेक तऱ्हेचे त्रास आहेत, अनेक तऱ्हेच्या बाधा आहेत आणि अनेक तऱ्हेने ते गांजलेले आहेत. तेव्हा ह्या लोकांना जर सत्य मिळालं तर हे नंतर सहजयोगात उतरतील आणि सहजयोगाचा आनंद घेतील. ह्या सागरात उतरल्यावर मग त्यांना कळेल की आनंद काय असतो. तेव्हा कसे करून जसे जमेल तसं हळूहळू प्रचार सुरू केला मी सहजयोगाचा. आज बघते इतकी आपण मंडळी इथे आहात, मला फार आनंद वाटतोय बघून. आणि मी काल आले तर जे आपलं आगमन तिथे झालं होतं एअरपोर्टला, आणि ज्या उत्साहाने आपण मला अभिनंदन केलं, माझे डोळे भरून आले. कारण माझ्या कार्याला एवढी चालना मिळेल माझ्या आयुष्यातच असं मला वाटतं. तेव्हा हे झालं, हे तुमची कृपा म्हटलं पाहिजे, तुम्हा पुणेवाल्यांची कृपा म्हटली पाहिजे, आणि त्यांच्या कृपेतच हे सगळं घटित झालेलं आहे. <clears throat> आता सांगायचं म्हणजे की ह्याच्यात कसल्या कसल्या भ्रांती येतात त्या लक्षात घेतल्या. पहिली तर भ्रांती अशी येते की पैसा म्हणजे सर्व काही, पैसा मिळवला म्हणजे झाला, त्याच्या पुढे आणखीन काही नाही. पैसा किंवा आपण म्हणू भौतिकवाद हा कलीचाच अवतार आहे. भौतिकवादाला म्हणजे पैशासाठी वाटेल ते करा, कोणाचे गळे कापा, नाहीतर जे सुचेल ते करा, पैसे मिळाले म्हणजे झालं. हा जो पैसा आहे तो जो आपल्या मानगुटीवर बसलेला आहे हा म्हणजे सर्व गुरूंच्या पेक्षा एक बत्तर. तेव्हा हा पैसा मिळवण्यासाठी वाटेल ते धंदे करा, वाटेल तसे वागा, त्याच्यात काही हरकत नाही, कारण पैसा पाहिजे. एवढं पैसा पैसा करून आज मी बघते की पुण्याला एकही फ्लॅट विकत नाही. लोकांजवळ पैसेच नाहीत म्हणे फ्लॅट विकत घ्यायला, म्हणजे गेले तरी कुठे पैसे सगळे. पैसा पैसा करून आज ही परिस्थिती झालेली आहे. निदान पूर्वी इतकं ती वाईट स्थिती नव्हती. ही स्थिती कशी आली ते मी सांगू शकणार नाही, पण एवढं मी सांगू शकते तुम्हाला नक्कीच की ह्या पैशाने कोणतंही सुख, समाधान आणि तृप्ती मिळत नाही, कधीच मिळत नाही. आज तुम्हाला वाटलं एक घर बांधावं, घर बांधलं बरं, मग ते घर बांधलं त्याला उपभोगलं नाही काही नाही, मग मोटर पाहिजे, मोटर घेतली, मग आता एरोप्लेन पर्यंत जायचं.
ही जी धावपळ आहे पैशासाठी ही सिद्ध करते की पैशामध्ये सुख नाही. सुख कशात आहे? सुख आत्मानंदात. आत्म्याचा जो आनंद आहे तो सगळ्यात जास्त सुखदायी आणि शीतल आहे. बरं, ही वेळ आलेली आहे कारण कलियुग संपला, आता संपलाय त्याचा प्रकार, आता त्याची पकड गेलेली आहे, लोकांच्या लक्षात यायला लागलाय आणि आता <clears throat> मनुष्य आत्मानुभवाला तयार आहे. आपल्या या महाराष्ट्रात अनेक संत गुरु गेले, फार मोठे मोठे लोक झाले, पण सगळ्यांना छळूनच काढलं, कुणाचं कधी काही ऐकलंच नाही आणि सगळ्यांना छळून छळून इतका त्रास दिला की <clears throat> कोणी दुसरा असता तर त्यांनी जन्मताच म्हटलं असेल मला साधू संत व्हायचं नाही, अशी परिस्थिती होती. इतकी अक्कलच नव्हती लोकांना की <clears throat> साधू म्हणजे काय आणि संत म्हणजे काय. पण भलत्या लोकांच्या मागे <clears throat> त्यांच्या नादी लागायचं, भलत्या लोकांच्या मागे धावायचं आणि जे खरे आहेत त्यांच्याशी काहीही संबंध ठेवायचा. ही अशी परिस्थिती इथे होती पूर्वी. ती परिस्थिती आता बदलून एक नवीन परिस्थिती निर्माण होत आहे. तर हे जे आपले षड्रिपू आहेत त्यांचं कार्य फार जोरात सुरू होतं. आता ते हळूहळू निवळत चालले, कारण समोर दिसतंय की याचा काही फायदा नाही आपल्याला, ह्याने काही सुख नाही, ह्याने काही आनंद नाही. पण तरी सुद्धा आनंद कुठे आहे आणि सुख कुठे आहे ते मनुष्य शोधतोय आणि शोधता शोधता शेवटी त्याला हे कळतं की आत्म्याचं दर्शन झालं पाहिजे आणि त्या दर्शनाशिवाय आपल्याला आनंद मिळणार नाही. <clears throat> माझं म्हणणं असं आहे की आपले एवढे साधू संत झाले कपट आणि त्यांना तर छळतच होते लोक म्हणा, पण तरी त्यांनी सांगितलं बरं काही हरकत नाही, तुम्ही देवाचं नाव घेत बसा, पांडुरंग पांडुरंग. तर टाळ कुठे चालले वा तिकडे वारकरी म्हणून. अहो पण आता झालं ना, तुम्ही बरेच कुठले बरेच केलं तुम्ही, सगळे जगाभरची देवळं पाहिली, सगळं काही झालं, आता शेवटी आता काय, आता काय तेच करत राहायचं का आयुष्यभर तेच करत राहणार? त्याच्या पुढची पायरी जर तयार असली तर काय येऊ नये त्याच्यात. <clears throat> आणि त्याची पुढची पायरी म्हणजे सहजयोग आहे. सहजयोगामध्ये जे तुम्ही आजपर्यंत इच्छिले, जे तुम्ही मागितले आणि जे जिकडे तुमचं लक्ष होतं ते सिद्ध करायचं आणि ते तुम्ही काहीही करायचं.
कारण तुमच्यातच ही शक्ती कुंडलिनी शक्ती आहे. पण तुम्ही हट्ट धरून बसले. आता इथे काही मंडळी आली, आम्ही तुम्हाला एक लाख रुपये देतो, आमची कुंडलिनी जागृत करा. म्हटलं तुम्ही दोन लाख घ्या, पण मला कुंडलिनी जागृत करते. कारण जसे पैशानी का कुंडलिनी जागृत होईल, हे जिवंत कार्य आहे, हे जिवंत कार्य आहे. जर एखादा बीला तुम्ही जमिनीत घातलं आणि त्याच्यासमोर सांगितलं मी तुला एक लाख रुपये देते झाड काढ, तर म्हणे अहो परत जा, तुम्हाला अक्कल नाही. तशातलाच हा प्रकार आहे. हे जिवंत कार्य आहे आणि जिवंत कार्य म्हणजे तुमच्या कुंडलीचं जागरण करणं. ते कार्य अनेकदा अनेक वेळेला ह्या महाराष्ट्रातही झालेलं आहे. पण पूर्वीच्या काळी असा अशी परंपरा होती की एकाने एकाला द्यायचं, जास्त नाही. फार अगदी त्यांची सफाई करून हे करून ते करून शेवटी एक मनुष्य दिसला की त्याला जागृती देत असत. पण ज्ञानेश्वरांची कृपा आहे की बाराव्या शतकात त्यांनी आपल्या <clears throat> ज्ञानेश्वरीमध्ये <clears throat> स्पष्ट लिहिलंय सहाव्या अध्यायात की कुंडलिनी नावाची शक्ती. नाही तर त्याच्या आधी आपल्या इथल्या लोकांना कुंडलिनी आणि कुंडलीमधला फरकच माहित होता. ती शक्ती आपल्यामध्ये सगळ्यांच्या मध्ये आहे. तुम्ही कोणत्याही जातीचे असले, ब्राह्मण शूद्र हे सगळं माणसाने बनवलेलं आहे, तसं कुणीच नाही आहे. मी तर मानतच नाही असं काही आहे जगात, आणि कोणीच मानलं नाही. साधू संतांनी कधी मानलं नाही तुम्हाला माहिती आहे. कितीतरी साधू संतांची उदाहरणं आहेत, आता ती मी देत नाही तुम्हाला, पण तुम्हाला माहिती आहे की श्रीराम ज्यांची आज नवमी आहे, तेव्हा त्यांनी सुद्धा एका भिल्लिणीच्या दातांनी उष्टी झालेली पोरं किती प्रेमाने खाल्ली. त्याच्यात काय सिद्ध केलं त्यांनी की हे जात पात वर खाली असं काही नाही, सगळे मानव एकच आहेत. सगळ्यांमध्ये ती कुंडली असते. ही कुंडलिनी सगळ्यांमध्ये असताना तुम्ही असं कसं म्हणता की ह्यांची जात अमकी न त्यांची जात अमकी? हे नंतर काहीतरी गौड बंगाल लोकांनी सुरू केलं, <clears throat> पण वास्तविक मनुष्य संबंध मानवजात एक आहे हे सहजयोगाने सिद्ध होऊ शकतं. <clears throat> कारण सगळ्यांमध्ये कुंडलिनी आहे. मग तो विलायतेतला मनुष्य असे ना का की हिंदुस्थानातला असे ना का, सगळ्यांमध्ये जर कुंडलिनी आहे कुंडलिनी आहे तर मग तो वर खाली जातीय अमका तमका कसा? मी हे मानतच नाही, म्हणजे नाहीच आहे असं, पण तुम्ही मानू लागा. त्यासाठी आता इथे फार ओरड आहे धर्मांतराची. धर्मांतर नाही करायचं. सहजयोग म्हणजे धर्मांतर आहे पक्का, मी सांगते तुम्हाला, आधीच सांगून ठेवतो. धर्मांतर म्हणजे ज्या धर्माच्या नुसत्या भ्रामक कल्पना आहेत त्या सगळ्या तोडून जे खरा धर्म आहे तो आपल्यामध्ये जागृत, जो सच्चा धर्म आहे तो आपल्यामध्ये जागृत होतो, आत्म्याचा जो धर्म आहे तो आपल्यामध्ये जागृत होतो.
आणि हे जे वरचे जे आहेत की अमके ने तमके ने अमके, त्याच्यावरती आता पुष्कळशे राजकारणी लोक हे बरेच पोट भरत आहेत, ते सगळं बेकार आहे. एक दिवस असा येईल की जे लोक पार होतील ज्यांना.
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि एक नमस्कार करूयात.
मस्जिद चढ़ कर मुल्ला पुकारे, मस्जिद चढ़ कर मुल्ला पुकारे, कौन मिटे यम फांसी।
जय श्रीराम.
मस्जिद चढ़ कर मुल्ला पुकारे, कौन मिटे यम फांसी। कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, गुरु बिन गुरु बिन मिटे ना चौरासी। पानी में मीन पियासे, मोहे देखत आवे हासी, देखत आवे हासी। पानी में मीन पियासे, आए राम, पानी में मीन पियासे, आए राम, पानी में मीन पियासे, आए राम, पानी में मीन पियासे।